आत्ता मोस्टली हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस क्लेम्स होत नाहीत, ते रिएम्बर्समेंटकडे जास्त जातात, तर हे कशामुळे होतं?
जो क्लेमवाला पर्सन आहे ना, त्याच्याकडे मी तुम्हाला सांगतो मिळून दोन ते तीन मिनिटं असतात तुमचा क्लेम बघायला आणि त्याला फक्त ॲक्सेप्ट रिजेक्ट, ॲक्सेप्ट रिजेक्ट असा खेळायचं असतं. कारण त्याला दिवसभर असे हजार क्लेमच्या रिक्वेस्ट येणार आहेत आणि तो बघत राहणार आहे त्याच्याकडे डॉक्युमेंटकडे आणि तो डिसिजन त्याला त्या पाच मिनिटात किंवा त्या तीन मिनिटात घ्यायचा असतो की ह्या क्लेमला कॅशलेस करायचं का रिएम्बर्समेंटला पाठवायचं.
हं.
त्याला थोडासाही डाऊट दिसला ना, मग त्याचं असतं की नाही, आपण रिएम्बर्समेंटला पाठवू. आणि ही केस माझ्या स्वतःच्या भावाबरोबर पण झाली आहे, मावस भावाबरोबर, जिथे त्याचे वडील ॲडमिट झालेले होते आणि क्लेम हा कॅशलेस नाही झाला. एकदम रेप्युटेड कंपनी आहे जी ऑलवेज कॅशलेस देते, पण कॅशलेस नाही झाला. आम्ही स्वतः शॉक होतो कारण सात लाखाचा क्लेम होता. पण इथे प्रॉब्लेम असा झालेला की ह्या केसमध्ये डॉक्टरची थोडी एक चुकी होती की एका डॉक्युमेंटवर डॉक्टरने लिहिलेलं की पर्सन ड्रिंक करतो आणि एका डॉक्युमेंटवर लिहिलेलं पर्सन ड्रिंक नाहीच करत. मग इन्शुरन्स कंपनीला प्रश्न पडला, खरं काय आहे?
काय? हो.
तर आपल्याला हे मेक शुअर करायचं, जर तुम्हाला कॅशलेस क्लेम हवा असेल ना, तुमचे डॉक्युमेंट्सवरती कुठल्याही चुका नसल्या पाहिजेत. जर सगळं सिम्पल नॉर्मल आहे तर इझिली कॅशलेस क्लेम ॲक्सेप्ट होतात.
हं.
पण जर अशी कुठलीही डिस्क्रिपन्सी आढळली, मग तो पर्सन काय म्हणतो, मी का रिस्क घेऊ कॅशलेस करून, आपण रिएम्बर्समेंटला टाकूया, म्हणजे थरो त्याचं इन्व्हेस्टिगेशन करू शकतो आपण.